नमस्कार वायटी फॅमिली, चला तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी ही डाळ चकुल्यांची खूप साधी व सोपी रेसिपी. त्यासाठी मी घेतली आहे अर्धा वाटी तुरीची डाळ व अर्धा वाटी मुगाची डाळ. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही संपूर्ण तुरीची डाळही घेऊ शकता, परंतु मुगाची डाळ घेतल्यामुळे पित्ताचा त्रासही कमी होतो व वरणास घट्टपणा येण्यासही मदत होते. त्यानंतर ही डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये तीन ते चार हिरवी मिरची, एक टोमॅटो, थोडेसे जिरे, हिंग व तेलाची धार टाकून कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेतल्या. ज्या दिवशी घरात भाजीला काही नसेल किंवा स्वयंपाकाचाही कंटाळा आला असेल तर त्या दिवशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप साधी आणि सोपी आहे व चवीलाही खूप छान लागते. आता कुकरच्या शिट्ट्या होऊस तर मी कणिक भिजवून घेते. मी ती कॅमेऱ्यात दाखवली नाही, परंतु आपण रोजच्या पोळीसाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक मी भिजवून घेत आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर व्यवस्थित थंड होऊन दिला. त्यानंतर शिजलेली डाळ मी रवीच्या साहाय्याने व्यवस्थित घोटून घेतली. थोडंसं पाणी घालून ही डाळ मी व्यवस्थित एकजीव असे घोटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता तीन शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम मस्त अशी शिजली आहे. एका पातेल्यात मोठे दोन चमचे तेल मी घालून घेतले. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मसाला व थोडासा भिजलेला आमसूल मी घालून घेतला. त्यानंतर तेलामध्ये हे सर्व मसाले मी व्यवस्थित परतून घेतले व घोटलेली डाळ मी यामध्ये घालून हवे तेवढे पाणी घालून घेतले. पा शक्यतो पाणी जास्त घालायचे, कारण चकुल्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागते, त्यामुळे वरण थोडेसे पातळ ठेवायचे. गरजेनुसार पाणी घातल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर किंवा साखरेऐवजी तुम्ही गुळही घालू शकता व कोथिंबीर घालून वरणाला एक उकळी येऊन द्यायची आहे. वरणावर झाकण ठेवून एक उकळी येऊन देऊ. त्या तोपर्यंत आपण कणकीला तेल लावून त्या एकसारखी करून घेऊ, त्याच्या चकुल्या लाटून घेऊया. त्यानंतर कणकीचा एक गोळा घेऊन तो हा थोडेसे पीठ लावून आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे साधारणतः पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना शक्यतो पोळी ही पातळच लाटायची, म्हणजे चकुल्या शिजण्यासाठीचा वेळ हा कमी लागतो. पोळी लाटून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्याला उभ्या चिऱ्या देऊ, उभ्या व आडव्या चिरा देऊन शंकरपाळ्याच्या आकाराचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. हे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठेही करू शकता. हे सर्व काप आपण वेगवेगळे करून घ्यायचे व उकळलेल्या वरणामध्ये हे एक एक करून असे सोडायचे आहे. तुम्ही पाहू शकता वरणाला आता मस्त उकळी आली आहे. त्यानंतर हे सर्व काप आपण एक एक करून असे या वरणामध्ये सोडून देणार आहे. अशा प्रकारे कण बाकीच्या कणकेच्या सर्व पोळ्या लाटून त्याचे व्यवस्थित पातळ असे काप करून या वरणामध्ये सोडून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं बारीक गॅसवर हे व्यवस्थित शिजून द्यायचे आहे.
अशा प्रकारे बाकीच्या कणकेच्या सर्व पोळ्या लाटून मी त्याचे काप करून या वरणामध्ये टाकून घेतले. त्यानंतर बा बारीक गॅसवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे शिजून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटांनंतर वरणाला किती मस्त घट्टपणा आला आहे. चकुल्या आपल्या खूप छान शिजल्या आहेत. त्यानंतर गरमागरम चकुल्यांवर मस्त साजूक तुपाची धार टाकून ह्या गरमागरम खायला द्यायच्या, खूप सुंदर अशा लागतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा व रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.